नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुमचं आयुष्य एका गूढ अंधारात अडकून गेल्यासारखं वाटतं का? संकटांची ही मालिका कधी थांबणार असं वाटतं का? आज आपण एका अशा व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांचं आयुष्य संकटांनी भरलेलं होतं. अपघात, कर्जाचा डोंगर आणि व्यसनाचा विळखा. पण एका क्षणाने सगळं आयुष्य कसं बदललं हे जाणून घेणं तुम्हाला निश्चितच प्रेरणा देईल. प्रेक्षक हो, बीड जिल्ह्यातील परळी गावचे रहिवासी मारुती छगन लांडगे एक शिवभक्त, कावडीची परंपरा जपणारा, घरात देवीची परडी होती. पण हे सगळं करत असतानाही त्यांच्या जीवनात समाधान नव्हतं. एका अपघाताने आयुष्याला हादरवून टाकलं प्रेक्षक हो, परंतु त्यांच्या आईच्या एका मौल्यवान सल्ल्याने त्यांनी संत रामपालजी महाराज यांची शरण घेतली. बस, त्यांच्या जीवनाने एक अनपेक्षित वळण घेतलं, ज्याचा परिणाम ऐकून तुम्ही थक्क व्हाल. अपेंडिक्स सारख्या गंभीर आजारातून उपचाराशिवाय बरं होणं, नशेच्या विळख्यातून मुक्ती, कर्जाचा डोंगर पेलण्याची चिंता संपणं, हे सगळं एका मार्गदर्शनामुळे घडलं. पण तो निर्णय काय होता? ते अद्भुत मार्गदर्शन कुणाचं होतं? प्रेक्षका हो, चला तर हे सगळं समजून घेऊया मारुती छगन लांडगे यांच्या शब्दातून.
नमस्कार,
नमस्कार सर.
आपलं नाव,
मारुती छगन लांडगे.
आपण कुठून आलात,
सर, मी प्रॉपर परळीचा आहे, तालुका परळी, जिल्हा बीड. मग सध्या आता पुण्यामध्ये राहतो.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, मी गाडी चालवतो आहे, स्वतःची गाडी आहे, पुण्यामध्ये गाडी चालवतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सर, संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा दोन हजार एकोणीस साली घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिविधी करत होतात?
सर, संत रामपालजी महाराजाच्या शरणात यायच्या आधीपासून सर आम्ही शिवजीची प पूजा करत होतात, जेजुरीची पूजा करत होतात. समजे घरामध्ये परंपरा ही शिवजीची चाल चालत येते आमच्या. परडी पण होती आमच्या घरामध्ये आणि शिवजीची कावड पण होती आमच्या घरामध्ये. कावड आम्ही घेऊन शिवजीला शिखर शिंगणापूरला पण जात होतात. मुंगी घाटाहून शिखर शिंगणापूरला प पाय मुंगी घाट चढून ती शिवजीची कावड आम्ही घेऊन वरती जात होतात शिवजीपाशी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे, जशी की देवी देवतांची पूजा करणे, त्याचप्रमाणे व्रतवैकल्य करणे आणि प्रामुख्याने आपल्या घराला कावडीचा वारसा होता, त्याचप्रमाणे शेवडी मातेची परडी सुद्धा आपल्या घराण्याला लाभलेली होती. तर ह्या सगळ्या भक्तिविधीमध्ये आपण व्यस्त होतात, तर आपण त्या भक्तिविधीपासून थोडंसं बाजूला येऊन संत रामपालजी महाराजांच्या मार्गात का आलात?
सर असं झालं, संत रामपालजी महाराजाच्या शरणात यायच्या आधीपासून आम्ही देवदेवतेची एवढी भक्ती तर करत होतात, मग ते प्राप्त काही होत नव्हतं. मग देवी देवताची भक्ती करत होतात. मी माझा ॲक्सिडेंट झाला सर, माझा दोन हजार सोळा साली ॲक्सिडेंट झाला होता माझा. तर एवढी भक्ती करून आपल्याला प्राप्त का होत नाही, मग ह्याच्या मागलं कारण काय आहे? म्हणून आम्ही ही देवदेवते, मी आईनं सांगितली मला, आईने गुरुदीक्षा घेतली होती आधी संत रामपालजी महाराजांची. ती म्हणली, अरे मारुती तू गावाकडे ये, लॉकडाऊन आहे असं पण गावाकडे लॉकडाऊन आहे तुझं, तर असं तू गावाकडे ये. आणि संत रामपालजी महाराज हे जगामध्ये भारतामध्ये एक संत आहेत, त्यांचे शरणात आल्यापासून समजे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. त्याच्यामुळं मी संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या आईने आपल्याला प्रेरित केलं आणि आपल्याला एक सल्ला दिला किंवा विनंती केली की आपण संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारावा आणि त्यांची सद्भक्ती घ्यावी, तर मला प्रामुख्याने असं विचारायचं आहे, केवळ आईच्या सांगण्यावरूनच आपण संत रामपालजी महाराजांच्या साधनेत आलात किंवा त्यासाठी आपण काही अभ्यास वगैरे काही केला होता का?
सर अभ्यास तर काही नाही, कारण की मला जे पहिला माझा बिझनेस हे होता ते बिझनेसमध्ये मी प्रॉपरली ब लॉस होत होतो. कधी पण काही पण करायला गेलो. माझं एक ऑटोमोबाईल्स होतं, सोनपेठ तालुक्यामध्ये ऑटोमोबाईल्स होतं परभणीमधून. तर मी ऑटोमोबाईल्स करत होता, माझा बिझनेस होता, हॉटेल होतं, धाबा होता. एवढं करूनसुद्धा मी लॉसमध्ये होत होतो. मी एवढं लॉस जायचं का? मग ह्याच्यामुळं मी भक्ती साधना एवढी करूनसुद्धा शिवजीची भक्ती करत होतो, हनुमानती क हनुमानची भक्ती करत होतो. तर कावड होती घरामध्ये. आम्ही एवढं देवदेवताची पूजा करूनसुद्धा आमच्या मागं ही अशी पीडा का लागली? म्हणून मी संत रामपालजी महाराजाच्या शरणात गेलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला जी पूर्वीची काही जी आपण भक्तिसाधना करत होतात त्यातनं कुठल्याही प्रकारचा बेनिफिट किंवा लाभ आपल्याला मिळत नव्हता आणि म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात, तर त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही संकट होते ते दूर झालेत का?
सर संत रामपालजी महाराजाच्या शरणात आल्यापासून माझ्या मागले जे संकट जे होते समजे दूर झाले. मेन गोष्ट म्हणजे सर, माझा ना आहे ना, माझ्या पोटामध्ये आजार होता आणि ते डॉक्टर म्हणत होता तुझा हा आजार अपेंडिक्सचा आजार आहे आणि तुला हा ऑपरेशनच करावं लागेल. तर सर मी ऑपरेशन नाही करत आधी संत रामपालजी महाराजाच्या शरणात आल्यापासून मला एक कोणचा गोळी पण घेऊन घ्यावा लागली नाही आणि काही नाही करावं लागलं. संत रामपालजी महाराजाच्या शरणात आल्यापासून माझा तो पण आजार ठीक झाला.
या व्यतिरिक्त आणखीन काही आपल्याला अनुभूती किंवा काही लाभ आपल्याला प्राप्त झाला का?
सर, लाभ म्हणजे असं होतं, मला एवढं लॉस झाल्यापासून मला टेन्शन यायचं. टेन्शन आल्यामुळे मी नशाचे नशाच्या आरी गेलो. नशेच्या आरी गेल्यामुळं माझं ती नशा पण नव्हती सुटत. मग कारण की एवढं टेन्शन येतं, पाठीमागं देणं होतं, एवढं कर्ज वगैरे, कमी सात आठ लाख रुपये मा माझ्या मागं कर्ज होतं. हे कर्ज फेडायचं कसं, करायचं कसं, मी ह्याच्यामध्ये टेन्शनमध्ये राहून मी नशेच्या आरी गेलो. नशेच्या आरी गेल्याच्यानंतर मी संत रामपालजी महाराजाच्या शरणीत आलो. तर संत रामपालजी महाराजाच्या शरणात आल्यापासून ना मला हे नशाचं नशापासून दूर झालो मी. आता नशापाशी जात पण नाही आणि कुणी नशा करत असलं, कुणी सिगरेट पण ओढत असलं, त्याच्यापासून दूर होऊन मी थांबतो. कर्ज जे आहे ना सर, माझं कर्ज जे सात लाख रुपये कर्ज होतं ते संत रामपालजी महाराजाच्या शरणात आल्यापासून ते माझं कर्ज पण जे आहे ना ते कसं जे दूर झालं ते मला पण नाही कळालं आणि काही मला पण नाही समजले. तेवढंच कर्ज माझ्या मागाला दूर झालं. जे डोंगर जे होता माझ्या मागं कर्जांचा ते समजा संपला.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे नशाचा जो रोग लागला होता, जे व्यसन आपल्याला चढलेलं होतं, त्यातनं आपली मुक्तता झाली आणि आपल्यावर जो कर्जाचा डोंगर चढला होता तो सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपोआपच दूर झाला. तर हे शारीरिक आणि आर्थिक लाभ आपल्याला झालेत, तर या व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला किंवा आपल्या परिवाराला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणखीन काही चमत्कार किंवा काही अनुभूती मिळाली का?
सर, आमच्या गा आम्ही शेतकरी इथं, तर शेतक शेत असल्यामुळे आमच्या घरात तर चुलत भावानं आम्हाला पाणी दिलं नव्हतं. पाणी नाही दिल्यामुळे तर आमच्या गावा प पहिले आमचे एक कट्टे होत होते गव्हाचे, एक दहा पंधरा कट्टे व्हायचे. तर त्यांना पाणी नाही दिल्यामुळे बी गुरुजीच्या कृपेने आम्हाला कमीत कमी चाळीस कट्टे गव्हाचे झाले. हे पण एवढा मोठा चमत्कार झाला सर की काय सांगू मी. त्याच्यापेक्षा लाभ मी अजून काय सांगू. असे लाभ जर छोटे मोठे भरपूर लाभ झालेले आहेत, मी सांगू शकत नाही. पण संत रामपालजी महाराज शरणात आल्यापासून माझे समधे रोग रोगराई घ जी शरीरामध्ये रोगराई होती ती पण संपूर्ण संपली.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराजांच्या साधनेत आल्यानंतर आपल्याला जे आपल्या शरीराला जे व्याधी होत्या, जो व्यसनाचा रोग होता तो दूर झाला, त्याचप्रमाणे आपण कर्जमुक्त झालात. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे व्यथित लोक आहेत, जे श्रद्धाळू आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपला ही अनुभूती ऐकत आहात आणि ते सुद्धा कुठल्या ना कुठल्या आजारापासून ग्रस्त आहेत किंवा कुठल्या ना कुठल्या संकटात ते अडकलेले आहेत, तर अशा लोकांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
सर, मी संदेश देऊ शकत नाही, कारण की एक सांगू शकतो मी, विनंती करू शकतो आहे. संत रामपालजी महाराजाच्या सत्संग ऐका तुम्ही. संत रामपालजी महाराजाचा, संत रामपालजी महाराज सत्संगमध्ये काय सांगतात ते ऐका तुम्ही. एवढे रोगराई समजायची दूर होतात, मग तुमचे काऊन नाही होणार? त्याच्यामुळे संत रामपालजी महाराजाचा सत्संग ऐका तुम्ही.
सर, जर आज साधकाने तुमच्या हाकेला साद घातली आणि त्यांनीसुद्धा ठरवलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर तो साधक संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसा येऊ शकेल?
सर, संत रामपालजी महाराजाच्या विवेक चॅनलवरती सत्संग लागतो, त्याच्यावरती खाली पट्टी येते आणि त्याच्यावरती नंबर आलतो, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कॉल करू शकतात.
आज सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांची सत्संग विविध प्रकारच्या टी व्ही चॅनल्सवर प्रसारित होतात आणि सत्संग प्रसारित होत असताना खाली एक काही नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळू शकेल आणि तो साधक तेथे जाऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकेल. मला हे विचारायचं आहे प्रामुख्याने की ह्या नामदीक्षेसाठी जेव्हा आपण पण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली होती किंवा जर एखाद्या साधकाला ती नामदीक्षा घ्यायची असेल तर त्याला तेथे जाऊन किती पैसे मोजावे लागतात?
सर, ह्याच्यासाठी रुपये मोजावा लागत नाही. संत रामपालजी महाराजाची नामदीक्षा फ्री कॉस्ट मिळते. फक्त त्याला जाय त्यांच्याकडूनच समजा भेटते, एक फोटो भेटतं गुरुजींचा, समध्या गोष्टी भेटतात, एक फ्रीमध्ये त्यांच्याकडून समजा भेटते, रुपया खर्च करायची गरज पडत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.